नमस्कार मंडळी, काय मजेत ना? हो मजेत तर तुम्ही असणारच. काय मार्केटनी मस्त उसळी मारलेली आहे. पंचवीस हजाराच्या वरती मार्केट इतक्या लवकर जाईल हे अगदी खरं सांगू का कोणालाच वाटलं नव्हतं, मलाही वाटलं नव्हतं. म्हणजे हा पंचवीस हजार जाणार, सव्वीस हजार जाणार, त्याच्याही वरती जाणार, कधी ना कधी तीस हजार पस्तीस हजार अशाकडे पण आपण बघूत Nifty वर. पण एवढ्या फास्ट पंचवीस हजारापर्यंत मार्केट पोहोचेल हे अगदीच खरंच कोणाला वाटलं नव्हतं. त्याच्यामागे दोन महत्त्वाची कारणं होती. एक म्हणजे भारत आणि पाकिस्तान यांच्यामधलं जे एक युद्ध होतं त्या युद्धाला विराम लागलेला आहे आणि यू एस आणि चायनाचं जे ट्रेड वॉर होतं याला सुद्धा आत्ता एक थोडासा विराम लागलेला आहे. त्यात काल ट्रम्प साहेबांनी हे पण सांगितलं की भारताकडनं असं एक मला एक असं आलेलं आहे कम्युनिकेशन की का नाही भारत आणि अमेरिका झिरो ट्रे टॅरिफवरती आपण का नाही ट्रेड करायचं, असं त्यांनी एक वैयक्तिक डिक्लेअर केलेलं आहे कतारमध्ये. आता किती खरं काय नाही ते हळूहळू आपल्याला कालांतराने कळेलच. पण या सगळ्या कारणांमुळे आणि अर्थातच F I Is, foreign institutional इन्व्हेस्टर्सनी जो काही एक इंटरेस्ट दाखवायला सुरुवात केलेली आहे परत भारताच्या मार्केटमध्ये, त्यांनी एक मार्केटनी कमालीची उसळी मारलेली आहे. हे म्हणताना जरी मी खूप हसत असेन तरी आत एक छोटंसं जे दुःख दडलेलं आहे, एक्झॅक्टली हा असा आवाज आतनं येतोय माझ्या. का माहितीये का? कारण कायम असं वाटायचं की अजून थोडंसं खालती गेलं तर आपण अजून इन्व्हेस्ट करू, अजून इन्व्हेस्ट करू. म्हणजे तुम्हाला तुम्ही जर माझ्या लाईव्ह स्ट्रीम्स वगैरे बघितलं असतील तर मी अनेक वेळेला एकवीस हजार तीनशेची एक लेवल शेवटची सांगितली होती आणि म्हणलं होतं की अगदीच वाईट काय झालं तर एक सेफ्टी चंक आपला पाहिजे. सो पाचपैकी जरी तीन चंक्स इन्व्हेस्ट झाले असतील तरी दोन चंक इन्व्हेस्ट न झाल्याचं दुःख तर स्टॉक मार्केटमध्ये कायम असतंच. मग आपल्याला असा प्रश्न पडतो की आजही मार्केट एवढं वरती गेलेलं असताना सुद्धा असे काही सेक्टर्स आहेत का, असा एखादा तरी सेक्टर आहे का की ज्यांनी अजून एवढा अपट्रेंड दाखवली नाही किंवा जस्ट कुठं ना कुठेतरी आता अर्ली साइन्स ऑफ ब्रेकआउट आहेत, असं काही सेक्टर आहे का? हेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इंट्रोडक्शन खूप मोठं झालंय मला माहिती आहे, पण खूप महत्त्वाचा व्हिडिओ व्हिडिओ आवडेल अशी अपेक्षा आहे. आपण त्या कमाल सेक्टरबद्दल चर्चा करणारच आहोत, पण त्यापेक्षाही कमाल काहीतरी घडणार आहे. कुठे? Nashik मध्ये. Nashik मध्ये मराठीतनं पहिल्यांदाच Har Ghar Investor हा आपला कार्यक्रम होणार आहे. एक जूनला होणार आहे. आणि तुम्ही म्हणाला खूप वेळ आहे अजून, पण बघा ऑलरेडी बऱ्याच जणांनी, हे जवळजवळ शंभर सव्वाशे जणांनी ऑलरेडी तिकीट्स बुक केलेली आहेत. आणि मग या सगळ्या लोकांना जे कोण इथे अटेंड करणार आहेत त्यांना शिकायला काय काय मिळणार आहे, भरपूर काय काय शिकायला मिळणार आहे. काही काही खूप महत्त्वाचे प्रश्न, जसं की मला रिटायरमेंटसाठी नक्की किती पैशांची गरज आहे हे बऱ्याच जणांना माहितीच नसतं, कॅल्क्युलेट कसं करायचं, ते मी आपल्या Har Ghar Investor इव्हेंटला शिकवणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे shares आणि म्युच्युअल फंड्सच्या मदतीने लॉंग टर्ममध्ये तुम्ही वेल्थ क्रिएट कशी करू शकता, श्रीमंत कसे होऊ शकता, हे मी तुम्हाला या इव्हेंटमध्ये शिकवणार आहे. आणि माझं Nifty चं टार्गेट, कारण Nifty तर तेजीत आहेच आहे, पण माझं Nifty चं टार्गेट काय हे सुद्धा या इव्हेंटमध्ये सांगणार आहे. भरपूर शिकायला मिळणार आहे, पण फक्त शिक्षणच नाही तर मजेदार आपण गेमिफाईड पद्धतीने हे सगळं करत असतो. जे जिंकतात त्यांना माझ्या कोर्सेसला फ्री म्हणजे गिफ्ट्स आहेत बेसिकली.
हे सुद्धा जिंकण्याची संधी आहे. त्याच्यानंतर सेल्फीज, धमाल, मस्ती, मजा, खूप काय काय. लवकरात लवकर तिकीट बुक करा. तुम्ही जर Nashik पासून खूप लांब राहत असाल तर निदान तुमचे मित्र, मैत्रिणी, नातेवाईक जे कोण Nashik Nashik च्या जवळ राहतात त्या सगळ्यांना नक्की हा मेसेज कम्युनिकेट करा आणि भेटूच लवकर Nashik मध्ये एक जूनला. याची लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्स आणि पिन कॉमेंटमध्ये लगेचच देते. मगाशी म्हणल्याप्रमाणे मी असे काही सेक्टर्स आहेत का की जे आत्तापर्यंत एवढं चांगलं ज्यांनी परफॉर्म नाही केले पण कुठेतरी एक ब्रेकआउट दिसतोय असं मी एक चेक करत होते. सो म्हटलं चला आपण वेगळे वेगळे सेक्टर्स चेक करून बघू आणि मी काय काय बघितलं आहे बघा. आता जर तुम्ही इकडे बघितलं तर bank Nifty already all time हायच्याही बऱ्यापैकी वरती. म्हणलं अरे हा ह्याचा रनअप झाला ऑलरेडी. मग म्हटलं चला फिन Nifty, मग ह्याच्यात फायनान्शियल सर्व्हिसेस म्हणजे फायनान्शियल सेक्टर पूर्ण येतो, बँक्स आल्या, एन बी एफ सी झाल्या, इन्शुरन्स सारखं सेक्टर आलं, सगळंच आलं ह्याच्यात. हे सुद्धा ऑलमोस्ट ऑल टाईम हायला आहे. मग म्हटलं असे म्हणजे थोडक्यात काय आता मी असे अनेक फार्मा आहे, त्याच्यानंतर ऑटो आहे, त्याच्यानंतर I T आहे, एफ एम सी जी आहे. एफ एम सी जी तर आत्ता बिचारा अगदीच पार मरायला टेकलेला आहे, असं कोणी ढुंकूनही बघत नाही आता एफ एम सी जीकडे. किंवा मेटल्स, मीडिया म्हणा, या सगळे डिफेन्स बघा, डिफेन्समध्ये परत तुम्हाला एक दिसेल एक सुंदर असा एक ब्रेकआउट आलेला आहे डिफेन्समध्ये. सो या सगळ्यासाठी तर Index आहे ऑलरेडी अवेलेबल, बट डिफेन्स म्हणलं माझ्या डोक्यात इमिजिएटली अजून एक बत्ती पेटली, म्हणलं अरे डिफेन्स बरोबर रेल्वेजचाही चेक करायला पाहिजे. पण जेव्हा मी रेल्वेज बघायला गेले तेव्हा स्ट्राईक झालं अरे रेल्वेसाठी असा एक तयार आपल्याकडे सेक्टरच नाहीये. मग जर मला ओव्हरऑल सेक्टर कसा परफॉर्म करतोय हे जर मला चेक करायचं असेल तर मी याचा Index स्वतः बनवू शकते का? C A R R railway index असा काही एक Index बनवू शकते का? तर बनवता येतो आणि हे बऱ्याच जणांना माहीत नाहीये. जर तुम्ही माझी कालची लाईव्ह स्ट्रीम बघितली असेल तर त्याच्यात मी ऑलरेडी दाखवलेलं आहे. पण काय होतं, लाईव्ह स्ट्रीम जे लाईव्ह बघतात त्यांच्याकडनं त्यांना हे ज्ञान सहज मिळतं, बट नंतर जर तुम्ही लाईव्ह स्ट्रीम बघायला गेला तर असं वाटतं अरे अर्धा तास पाऊण तास एवढं कोण बघणार, आणि ते महत्त्वाचं ज्ञान सुटून जातं. म्हणून मला वाटलं की हे एक ज्ञान असं आहे की जे सगळ्यांपर्यंत पोहोचायला पाहिजे, म्हणून मी ह्याच्यावर एक परत व्हिडिओ रेकॉर्ड करते जो आजचा व्हिडिओ आहे. सो नीट लक्ष देऊन बघा, तुम्हाला जर एखाद्या सेक्टरचा अनालिसिस करायचं असेल ज्याचा Index अवेलेबलच नाहीये ते तुम्ही कसं करू शकता, तुम्हाला लाईव्ह आता मी दाखवते. आता आपण काय करणार आहोत, एक सात आठ रेल्वेचे जे कुठले stocks आहेत त्याचं मी तुम्हाला एक Index कसं बनवायचं हे तुम्हाला आता एक लाईव्ह समोरासमोर दाखवते. आता आपण वेगळे वेगळे रेल्वेचे stocks घेऊयात. आता उदाहरणार्थ म्हणू शकतो आपण Titagarh wagons, okay, Titagarh Titagarh rail system, ठीक आहे. आता मी Titagarh रेल सिस्टीम, मग प्लस, ओके, अजून कोण आहे, RAILTEL आहे, बरोबर, RAILTEL प्लस, प्लस करत जायचं आपल्याला. Titagarh झालं, RAILTEL झालं, I R F C हे पण तुम्हाला माहिती असेल, plus I R C T C प्लस, बरोबर. अरे थांबा, I R C T सीला मी हेच नाही केलं. I R C T C ते सिलेक्ट करायला पाहिजे तुम्हाला. प्लस एक दोन तीन चार झालेत. बरं, एक ज्युपिटर वॅगन लिमिटेड म्हणून पण एक स्टॉक आहे, ज्युपिटर हा एक आहे, पाचवा झाला. अजून कुठले सुचत आहेत का? अजून काय आहे?
RailTel,
RailTel घेतला, IRCON एक घेऊ शकतो आपण, IRCON, IRCON international.
IRCON,
Okay, अजून एखादं सुचतोय?
R V
R V N L, ठीक आहे, बस. Okay, fantastic. चलो, सात stocks का किती झाले आपले आता?
Tex rail.
TEXMACO एक, हो बरं, तो पण एक घेऊ शकतो आपण. ठीक आहे, प्लसच्या इथे आपण पुढे अजून एक ॲड करूया, TEXMACO. वा, भरपूर झाले. तुम्ही म्हणलं असं तुम्ही म्हणाल तेवढे ॲड करता येतात, बट एका पॉईंटला आपण आता थांबूया. TEXMACO पण आलेला आहे आता. सो किती टोटल आपले झालेत बघा, TEXMACO, R V N L, त्याच्यानंतर IRCON, Jupiter wagons, I R C T C, त्याच्यानंतर I R F C, RailTel आणि पहिला होता Titagarh. ओके, आपण टिटागरला काहीतरी वेगळं चिन्ह वाटतं, आपण एक Titagarh परत एकदा ॲड करूयात. हे डिलीट करते मी आणि इथं परत आपण प्लस करून Titagarh परत एकदा ॲड करूयात. ओके, किती स्टॉक झाले? आठ स्टॉक झालेत, बरोबर. भागिले आठ असं मी ॲक्च्युली टाईप करणार आहे ते, भागिले आठ. ओके, आणि जेव्हा मी एंटर करते तेव्हा ओ हो हो, आता हे काय आलेलं आहे? हा रेलटेलचा चार्ट आहे, हा Titagarh वॅगनचा चार्ट आहे, नाही हा ज्युपिटर वॅगनचा चार्ट, हा कुठल्याच इंडिव्हिज्युअल स्टॉकचा चार्ट नाही आहे. मी स्वतः रेल्वेचा एक Index बनवलेला आहे आणि हा Railway इंडेक्सचा हा चार्ट आहे. कमाल. आता तुम्ही म्हणाल की कसा बरं परफॉर्म करतोय. जर तुम्ही इकडे बघितलं तर आत्ता तुम्हाला अगदी क्लिअर बघा, आता कसं बघायचं असतं तुम्हाला परत एकदा सांगते. बघा, हा एक स्विंग लो होता, हा पण एक स्विंग लो आहे बघा. ओके, हा लेटेस्ट त्यातल्या त्यात एक चांगला स्विंग लो वाटतोय. तर सपोज मी इथे एक ऑल्ट एच केलं तर तुम्हाला आधी पण दिसेल की किती नाही म्हणलं तरी इकडनं जेव्हा एक मार्केट वरती गेलो, मग इकडनं Railway stocks वरती गेले होते, इकडनं एक ब्रेकआउट झाला, इथे एक रिटेस्ट मिळालं, साधारण इथेच परत एकदा रिटेस्ट मिळालं होतं, इथे एकदा अगदी जस्ट थोडंसं हलकं कन्सॉलिडेशन आहे, परत वरती गेलं आणि त्याच्यानंतर हे बघा इथे परत एकदा दोनदा रिटेस्ट झालेला आहे आणि इकडनं ब्रेकआउटच्या ऐवजी इकडे मोठी रेड कॅन्डल येऊन धाड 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 Railway stocks कोसळले. आणि इथे तुम्हाला एक डबल बॉटम म्हणा, ट्रिपल बॉटम आहे, तुम्हाला हे कसं आहे दाखवते बघा. हे एक, एक, दोन, तीन, चार आणि पाच. हे बघा, हे एक थोडंसं डबल बॉटम सारखं आहे आणि इकडनं आज मिळालेला आहे ब्रेकआउट. आता आज तुम्हाला ह्यातनं कळतंय काय बघा, इथं तुम्ही बघाल या सर्व स्टॉक्सचा मिळून आत्ता परफॉर्मन्स असा आहे की एक ॲव्हरेज सहा पॉईंट आठ टक्क्यांनी Railway stocks वरती गेलेले आहेत. कमाल. सो आता मग तुमचा गृहपाठ काय? गृहपाठ असा आहे की तुम्ही इंडिव्हिज्युअली जे stocks आहेत त्यांचे चार्ट्स कसे दिसत आहेत हे तुम्ही इंडिव्हिज्युअली बघा आणि तुम्हाला कुठला इंटरेस्टिंग वाटतोय का, तुम्हाला काही जिथे तुम्हाला ब्रेकआउट आहे नाही हे तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता, मला वाचायला नक्कीच आवडेल.
मी कायमच म्हणत असते, फक्त टेक्निकल अनालिसिस करू नये, थोडासा फंडामेंटल अनालिसिसचा पण जर त्याला दुजोरा दिला तर नक्कीच आपला कॉन्फिडन्स जास्ती हाय असतो, बरोबर. आत्ता मी जेव्हा मग मला जेव्हा हे कळालं की अरे Railway stocks मध्ये मला एक ब्रेकआउट दिसतोय, मग म्हटलं कुठल्या Railway stocks चा रिझल्ट लागलाय का बघूयात आपण. सो आत्तापर्यंत दोन Railway stocks चा रिझल्ट लागलेला आहे. एक म्हणजे RailTel कॉर्पोरेशन, एक म्हणजे I R F C. I R F सीचे रिझल्ट्स फारच कडेकडेने आलेले आहेत. पटकन सांगायचं झालं तर रेल I R F सीचा रेव्हेन्यू फक्त चार टक्क्यांनी वाढला आहे, नेट Profit तर एक पॉईंट पंधरा टक्क्यांनी कमी झालेला आहे, इबिड्डा जेमतेम एक तीन पॉईंट शहाण्णव वाढ चार टक्क्यांनी वाढलेला आहे, बट ओव्हरऑल इबिड्डापेक्षा आधी नेट Profit तर एक एक टक्क्यांनी तर कमीच झालेला आहे. सो खूप काही इंटरेस्टिंग रिझल्ट्स नाही आहेत I R F सीचे, पण ही एक N B F C company आहे. बाकी जेव्हा आपण Railway stocks बद्दल बोलतोय, हे प्युअर प्ले Railway stocks आहेत, एन बी एफ सी कॅटेगरीत नाही आहेत. आता जेव्हा मी रेलटेलबद्दल चेक केलं तेव्हा मला कळालं, ओहो, RailTel रेव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशन सत्तावन्न टक्के इन्क्रीज झालेलं आहे, नेट Profit पंचेचाळीस टक्के इन्क्रीज झालेलं आहे, इबिड्डा अठ्ठेचाळीस टक्के इन्क्रीज झालेला आहे, इबिड्डा मार्जिन हलकी खालती आलेली आहे पंधरा पॉईंट सत्तेचाळीसवरनं चौदा पॉईंट चौसष्टवरती, म्हणजे जेमतेम एक टक्क्यांचं डाऊनफॉल आहे, बट काय कमाल नंबर्स आलेले आहेत. म्हटलं अरे ह्याचे चांगले नंबर आले असतील तर बाकी stocks चं काय? जेव्हा मी हे चेक केलं तेव्हा मला लक्षात आलं रेलटेलचे जरी रिझल्ट अनाऊन्स असतील, I R F सीचे जरी असतील, तरी IRCON, Titagarh, J W L, R V N L या सगळ्यांचे रिझल्ट्स एकवीस मेला आहेत. सो एकवीस मेला नक्की चेक करा काय रिझल्ट्स आहेत काय नाही आहेत, चांगले येत आहेत का बघायला अजिबात विसरू नका. आणि फक्त I R C T सीचे अठ्ठावीस मेला आहेत. सो I hope तुम्हाला या सगळ्यांना लक्षात आलं असेल की कसा एखाद्या सेक्टरचा आपण अभ्यास करू शकतो, एखाद्या सेक्टरमध्ये ब्रेकआउट आहे का नाही हे कसं काय आयडेंटिफाय करू शकतो, जरी त्या सेक्टरचा एक स्पेसिफिक Index नसला तरी सुद्धा आपण स्वतः Index बनवून कसं काय अभ्यास करू शकतो हेही कळालेलं आहे. आजच्या व्हिडिओमधनं I hope तुम्हाला भरपूर माहिती मिळाली असेल आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अजिबात चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, ते लाईक बटन हाणायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.